आणि ज्ञानाच्या दिशेने प्रेरणा देतो. एका दिव्यातून दुसरा दिवा प्रज्वलित होतो, त्याचप्रमाणे आपणही आपल्या ज्ञानाच्या प्रकाशाने इतरांचे जीवन उजळले पाहिजे. या पवित्र क्षणी दीप प्रज्वलन करून आपण कार्यक्रमाची सुरुवात केली. याकरिता मी सर्व मान्यवरांचे आणि उपस्थित प्रत्येकाचे मन
14व्या वर्षी बुधभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ लिहून जगातील सर्वात कमी वयाच्या लेखकाचा सन्मान मिळवणारे तरुणांचं प्रेरणास्थान छत्रपती संभाजीराजे. विद्येविना मती, नीती आणि गती प्राप्त होऊ शकत नाही, हे ज्या महापुरुषानं सर्वात आधी बहुजनांना सांगितलं ते आद्य शिक्षक महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दिवसा गाव झाडून रात्री लोकांच्या डोक्यातील अज्ञान आणि अंधश्रद्धा दूर करणारे कर्मयोगी गाडगे महाराज, ग्रामगीतेच्या माध्यमातून समतेचा विचार सांगणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, या देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख आणि ज्या ज्या महामानवांनी या देशातील कष्टकरी कामकरी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं त्या समस्त महामानवांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी शिवाजी विद्याप्रसारक संस्था धुळे यांच्या माध्यमातून आयोजित या व्याख्यानमालेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या या दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब शिसोदे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये काहीतरी जाणून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येनं आणि आतुरतेनं उपस्थित झालेले आहात. 2010 पासून सुरू झालेल्या या व्याख्यानमालेमध्ये अनेक नामवंत गणमान्य वक्त्यांनी आपलं प्रबोधन केलेलं आहे आणि त्यामुळेच या धुळे परिसराची भूमी व्याख्यान ऐकण्यासाठी सदैव आतुर असलेली दिसून येते, ती आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रचंड अशा जनसमुदायावरून. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची प्रासंगिकता, 21व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आम्हाला ऐकावासा का वाटतो? 21व्या शतकात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये 400 वर्षापूर्वी होऊन गेलेले छत्रपती शिवाजी महाराज वेगवेगळ्या वक्त्यांच्या, व्याख्यात्यांच्या आणि विचारवंतांच्या माध्यमातून आम्हाला समजून घ्यावेसे का वाटतात? याचाच अर्थ असा आहे की 400 वर्षानंतरही या देशाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आज नितांत आवश्यकता आहे आणि त्यामुळे आज छत्रपती शिवरायांच्या विचारांची प्रासंगिकता निर्माण झालेली आहे आणि त्यामुळेच तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले आहात. संदर्भात या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला चांगल्या प्रकारे माहीत आहे, कारण बालपणापासून या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक व्यक्तीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे संस्कार केले जातात. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मुलामुलींना समजावे, त्यांच्या इतिहासातून आपल्या मुलामुलींनी प्रेरणा घ्यावी आणि त्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी ते समर्थ अशा प्रकारचे नागरिक बनावे असं प्रत्येक आईवडिलाला वाटते. आणि त्यामुळेच लहानपणापासून शिवाजी महाराज हे इथल्या प्रत्येक व्यक्तीच्या घराघरामध्ये, प्रत्येक व्यक्तीच्या मनामनामध्ये घर करून बसलेले आहे. तरी सुद्धा पुन्हा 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 छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि चारित्र्य आपल्याला समजून घ्यावंसं वाटते आणि त्या माध्यमातून 21व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज.